एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
आणि आजच्या या दिनी आम्हाला महिला व बालविकास विभागासाठी अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे.
महिला आणि बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
100 दिवसाचा जो उपक्रम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हाती घेतला आणि याच्यातून एक उद्दिष्ट प्रत्येक विभागासमोर ठेवण्यात आलं आणि प्रत्येक विभागाने आपले आपले टार्गेट सेट केले आणि त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांचं, फडणवीस साहेबांचं, उपमुख्यमंत्री महोदयांचं, शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं मार्गदर्शनही मिळालं आणि त्यानिमित्ताने विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा एखादा विभाग आपलं कार्यक्षेत्र आणखीन सक्षम कसं करू शकतं, ही खरं तर मूळ उद्दिष्ट या 100 दिवसांच्या कार्यक्रमाचं आहे आणि ते साध्य करत असताना आज महिला व बालविकास विभागाला आम्हाला यश प्राप्त झालं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. तर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना 500 रुपयांचा हप्ता दिला जातोय. किती महिलांना एप्रिलचा हप्ता मिळाला आहे 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करताना 2 शासन निर्णय प्रसिद्ध केले. आपण बघतोय बहिणीच्या खात्यावरती आज 1500 रुपये जमा होत आहेत. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळतोय.
हे फक्त आम्हाला पुढचं काम अधिक चांगल्यापणे करण्यासाठी प्रेरणा देणार आहे आणि म्हणजे आमच्यासाठी आता एक बेंचमार्क आम्ही सेट करून ठेवलं आहे की याच्या पुढेच आपल्याला आणखीन जायचं आहे, 80%च्या पुढेच गुण मिळवायचे आहेत.
कालपासूनच त्याची सुरुवात झालेली आहे. अक्षय तृतीया एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात.
त्यामुळे मी या निमित्ताने विभागाच्या ज्या माझ्या राज्यमंत्री आहेत मेघनाताई, त्याचबरोबर आमचे सचिव आहेत अनुपजी, विभागाचे आमच्या दोन्ही विभागाचे आयुक्त, सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, महिला बालविकासचे असतील, मी सगळ्यांचेच आभार मानेन आणि अभिनंदन.
तर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना 500 रुपयांचा हप्ता दिला जातोय. किती महिलांना एप्रिलचा हप्ता मिळाला आहे 2 दिवसात स्पष्ट होणार आहे.
आणि इथून पुढे आम्ही आणखीन चांगली उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं पोहोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत.
महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करताना 2 शासन निर्णय प्रसिद्ध केले.
महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे जे काही उपक्रम अजून चांगल्या पद्धतीनं राबवता येतील तोही आम्ही प्रयत्न करू आणि 80 वरून अजून 90% आणि मग त्याच्यावरनं आणखी मेरिटमध्ये कसं जाता येईल हाच आमचा प्रयत्न असणार आहे.
आपण बघतोय बहिणीच्या खात्यावरती आज 1500 रुपये जमा होत आहेत. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळतोय. कालपासूनच त्याची सुरुवात झालेली आहे. अक्षय तृतीया एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, त्याचबरोबर आम्ही अनेक गोष्टी याच्यामध्ये घेतल्या. एकतर कार्यालय आहे जे ई ऑफिस करण्याचा जो एक उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं, जवळपास 85% आम्ही त्याचं काम पूर्ण करू शकलो.
महिला आणि बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात.
त्याचबरोबर इतर म्हणजे जवळपास 37,000 अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण असेल, भरती असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या.
तर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना 500 रुपयांचा हप्ता दिला जातोय.
आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्ता सुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार.
किती महिलांना एप्रिलचा हप्ता मिळाला आहे 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची